जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातमी.
तीन दिवसांपासून हरवलेल्या एका तीन वर्षाच्या चिमुकलीचा मृतदेह हिललाईन पोलीस ठाण्याच्या मागच्या बाजूला टेकडीवरील झाडी झुडपात अर्धवट जळालेल्या अवस्थेत सापडल्याची खळबळजनक घटना घडली होती. हिललाईन पोलिसांनी याबाबत केलेल्या तपासाअंती मुलीच्या मामाला ताब्यात घेण्यात आलंय. उल्हासनगर कॅम्प क्रमांक पाच मध्ये तीन वर्षाची अलिशा मोदी ही आपल्या कुटुंबासह राहत होती. तीन दिवसांपूर्वी ती हरवल्याची तक्रार कुटुंबियांनी हिललाईन पोलीस ठाण्यात दाखल केली होती. गुरुवारी दुपारी हिललाईन पोलीस ठाण्याच्या मागच्या बाजूला टेकडीवरील झाडी झुडपातून दुर्गंधी येत होती. अर्धवट जळालेल्या अवस्थेत मृतदेह असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल जगताप यांना मिळाली. त्यांनी तात्काळ पथकासह घटनास्थळी पोहोचत मृतदेह ताब्यात घेत शवविच्छेदनासाठी पाठवून दिला होता. संशयावरून मुलीचा मामा जितू मोतीराम नुपे याला ताब्यात घेण्यात आलाय. त्याला पोलिसी खाक्या दाखवताच त्यानं ही हत्या केल्याची कबुली दिली आहे. तो बहिणीच्या घरी आला असता अलिशानं जितू याच्या हातातील खायची वस्तू काढून घेतली. त्यामुळे रागानं जितूला राग आला आणि अलिशाला त्यानं ढकलून दिलं. या दुर्घटनेत अलिशाच्या डोक्याला मार लागून तिचा मृत्यू झाला. त्यानंतर त्यानं साडीत गुंडाळत झुडपात फेकून दिलं आणि रॉकेल टाकून निवडणुकीच्या दिवशी जाळण्याचा प्रयत्न केला. प्रतिनिधी इस्माईल शेख, जनहित न्यूज महाराष्ट्र, उल्हासनगर.
अ, ज्या टायमाला ती घटना झाली त्या पोलिसांना मामा मामीला घेऊन गेले होते त्यांच्या संशय म्हणून, कारण का सगळ्यात पहिले त्यांना ती डेड बॉडी भेटली आणि त्या अगोदर चार दिवस पोलीस शोधत होते, त्याच्या त्यात काहीच नव्हतं, काहीच आढळलं नव्हतं. ज्या दिवशी त्यांना माहित पडलं की अ, मामा मामीने दाखवलं म्हणून त्यांना आरोपी म्हणून मग असं विचारपूस करण्यासाठी घेऊन गेले आणि आरोपी भेटलाय ती, अ, मग तोच आरोपी मामा कंस मामा म्हणून आमची सर्वांची मांग आहे की त्याला फाशी फास्टॅग मध्ये फाशी लागली पाहिजे.